नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची बातमी. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील यांनी या ठिकाणी कांदा निर्यात बंदी संदर्भात काय महत्त्वाची बातमी दिली आहे. कांद्याचे उत्पादन किती आहे, चालू रब्बी हंगामातील या ठिकाणी उत्पन्न किती आहे, काय सध्याची परिस्थिती आहे आणि या सरकारचा नारा काय आहे, निर्यात बंदी संदर्भात त्यांनी काय महत्त्वाची बातमी दिली, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळच्या बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत <clears throat> पोहोचत असते. चला तर सुरुवात करतो आहे. करू शकता जयंत पाटील, कांदा निर्यात बंदी उठली म्हणून काही जण उगाच टाळ्या वाजवत होते, पण सत्य परिस्थिती ही आहे की कांदा निर्यात बंदी उठलीच गेली नाही. राज्यात चालू रब्बी हंगामात या ठिकाणी 4,32,798 हेक्टरवर कांदा लागवड झाली असल्याची माहिती आहे. त्यातून हंगाम अखेर सुमारे 86 लाख टन कांदा उत्पादकांचा अंदाज आहे. सरकार निर्यातबंदी कायम <clears throat> ठेवत असेल तर कांद्याच्या दरात आणखीन घसरण होऊ शकते, असा शेतकऱ्यांचे पुन्हा नुकसान होणार आहे. त्यांचं म्हणणं आहे की कांद्याची जी काही निर्यातबंदी सरकारने केली ती तिचे या ठिकाणी हेक्टर किती लागवड झालेली आहे आणि निर्यातबंदीचं काय या ठिकाणी धोरण या सरकारने राबवलं आहे. एकंदरीत व्यापाऱ्यांचा तारा आणि शेतकऱ्यांचा मारा असा या सरकारचा नारा, असल्या प्रकारचा उल्लेख करत या सरकारचा निर्यात बंदी संदर्भात विरोध सरकारच्या ह्या ठिकाणी बघितलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे या ठिकाणी जे काही नेते आहे जयंत पाटील त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून ट्विट करत या ठिकाणी मांडला आहे. खरं तर या ठिकाणी बघितलं अशी सद्यस्थिती आहे आणि तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय, तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. कांद्याच्या भावात आणखी घसरण होऊ शकते जर निर्यात बंदी अशीच जर राहिली तर. नक्कीच मांडा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब कमेंट करा. भेटूया आपण. तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब कमेंट.